पिकअप टेम्पो आणि दुचाकीच्या धडकेत चार जण जखमी. कल्याणनगर महामार्गावरील हॉटेल वैष्णवीजवळ ओतूरकडून आळेफाटा दिशेने जाणाऱ्या पिकअप टेम्पो आणि आळेफाटा दिशेकडून ओतूर दिशेने जाणाऱ्या दुचाकीची धडक होऊन कयामुद्दीन शेख वय वर्ष 42, रिहान शेख वय वर्ष 23 राहणार लातूर, दिलीप खरात वय वर्ष 55, दुचाकीवरील प्रदीप अर्जुन हांडे वय वर्ष 50 राहणार उमरज तालुका जुन्नर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समजली आहे. दुचाकी मात्र अपघात स्थळावरून पसार झाल्याची चर्चा ऐकू येत आहे. अपघाताची माहिती समजताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक संदीप भोते, पोलीस मित्र सूरज पानसरे, डुंबरवाडी टोल नाक्याची रुग्णवाहिका आणि पेट्रोलिंग कार तातडीने हजर झाली होती.